महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांसाठी काल पंधरा जानेवारीला मतदान पार पडलं त्यानंतर आज निकाल जाहीर होणार आहे आज सकाळी दहा वाजतापासून सगळीकडे मतमोजणीला सुरुवात होईल यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे दुपारपर्यंत राज्यभरात चित्र स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे राज्यात जवळपास आठ ते दहा वर्षांनंतर निवडणुका होत असल्यामुळे अनेक ठिकाणी मतदानात उत्साह होता मात्र विधानसभेला मतदान केलेल्या केंद्रांवर नाव नसल्याने अनेक मतदारांमध्ये गोंधळ उडाला होता या गोंधळामुळेच मतदारांना मतदान केंद्र शोधण्यासाठी धावपळ करावी लागल्याचं चित्र होतं सर्व एकोणतीस महानगरपालिकांपैकी मुंबईची महानगरपालिका सर्वच पक्षांसाठी जिंकणं प्रतिष्ठेचं मानलं जातं त्यासोबतच पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झाल्याने ही निवडणूक अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची बनलीये आता या सर्व ठिकाणी मतदारांचा कौल कुणाला मिळतो हे काही वेळात स्पष्ट होणार आहे पण त्याआधी काल रात्रीपासून राज्यभरात काय काय घडलं मतमोजणीला सुरुवात होण्याआधी राज्यात काय स्थिती आहे कुठे कशी तयारी झाली आहे एक्झिट पोलवरती कोणी काय प्रतिक्रिया दिली सगळे अपडेट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मंडळी तुम्ही पाहताय सत्यवाणी न्यूज राज्यातल्या एकोणतीस महापालिकांसाठी गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत पन्नास टक्क्यांच्या आसपास मतदान झालं मुंबईत बावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के छत्रपती संभाजीनगरमध्ये साठ टक्के नाशिक छप्पन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के पुणे बावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के सोलापूर त्रेपन्न टक्के जळगाव त्रेपन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के मालेगाव चौसष्ट टक्के नागपूर एकावन्न टक्के धुळे छप्पन्न पूर्णांक बहात्तर टक्के ठाणे पंचावन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के अमरावती त्रेपन्न पूर्णांक पासष्ट टक्के वसई विरार सत्तावन्न पूर्णांक बारा टक्के मीरा भाईंदर अठ्ठेचाळीस पूर्णांक चौसष्ट टक्के पनवेल पंचावन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के नवी मुंबई सत्तावन्न पूर्णांक पंधरा टक्के कल्याण डोंबिवली बेचाळीस टक्के पिंपरी चिंचवडमध्ये चाळीस पूर्णांक पाच टक्के आणि भिवंडीत सगळ्यात कमी सदोतीस पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालं तर कोल्हापूर जालना आणि इचलकरंजी इथे सर्वाधिक सत्तर टक्क्यांच्या आसपास मतदान झालं गुरुवारी संध्याकाळी मतदान संपल्यानंतर विविध संस्थांनी केलेले एक्झिट पोल समोर आले या एक्झिट पोलमध्ये ठाकरे बंधूंना मुंबईत मोठा धक्का बसण्याचा अंदाज आहे मुंबईत महायुतीच्या बाजूने कौल मिळत असल्याचं एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय एक्झिट पोल, पोल समोर आल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट करून खळबळयानक दावा केला आत्ताची ताजी खबर मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भाजपसोबत प्रदीर्घ चर्चा आणि बैठक संपली देवेंद्र फडणवीस यांचा मुंबईतील खास खजिनदार लाडका बिल्डर आणि गगराणी यांच्या बैठकीत काय शिजलं असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारला त्यांच्या या पोस्टमुळे वेगवेगळ्या चर्चांना उदाहरण आलंय राऊतांच्या या पोस्टचा रोख मोहित कंबोज यांच्या दिशेने असल्याचं बोललं जाते कंबोज यांनी काल दुपारी साडे अकराच्या सुमारास एक पोस्ट करून भाजप मुंबईत शंभरपेक्षा पेक्षा जास्त जागा जिंकेल असा दावा केला होता मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर तर आता सर्वांना निकालाची प्रतीक्षा लागली असताना पुण्यात मात्र निकाल जाहीर होण्याआधीच बॅनरबाजी झाल्याचे पाहायला मिळाले पुण्यातला प्रभा क्रमांक बत्तीस मध्ये भाजपचे उमेदवार सचिन दोडके हे विजयी झाल्याचे बॅनर त्यांचा समर्थकांनी मतदान समताच लावले या बॅनर्सवर चक्क भावी आमदार असं लिहिण्यात आलंय राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करून नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला दोडके यांच्या समर्थकांनी निकालापूर्वीच केलेली ही बॅनरबाजी पुणे चर्चेचा विषय ठरलीय यासोबतच पुण्यात भाजपचे उमेदवार गणेश बिडकर हे नगरसेवक म्हणून निवडून आल्याचे आणि थेट महापौर झाल्याचे बॅनर लावण्यात आलेत बॅनरवर गणेश बिडकर यांचा उल्लेख महापौर साहेब असा करण्यात आलाय पुण्यातल्या मध्यवर्ती भागात आणि बिडकर यांच्या प्रभाग चोवीस परिसरात हे बॅनर मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निकालाआधी असे बॅनर लावू नका असे आदेश दिले होते मात्र तरीही कार्यकर्त्यांनी आकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून इकडे ठाण्यातल्या मानपाडा परिसरात प्रभाग क्रमांक तीन मध्ये मतदानाची वेळ संपल्यानंतर माजी महापौर मीनाक्षी शिंदे आणि अपक्ष उमेदवार भूषण भोईर यांच्या समर्थकांमध्ये तुफान झाला ठाण्यातल्या ब्रह्मांड येथील सेंट ग्रेव्हियस मतदान केंद्राबाहेर ईव्हीएम मशीन पळवून नेण्यावरून हा झाला त्यावेळी दोन्ही उमेदवारांचे समर्थक एकमेकांना भिडल्याने मोठा तणाव निर्माण झाला होता त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला भूषण भोईर यांचा बाहेरून जमाव आणि हत्यारा आणून कोणाला तरी जिवे मारण्याचा कट होता असा आरोप माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी केलाय तर मीनाक्षी शिंदे यांच्या समर्थकांनी भूषण भोईर यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकल्याचा आरोप भूषण समर्थकांनी केलाय प्रभाग क्रमांक सरस्वती मंदिर मतदान मतदान केंद्रावर बोगस झाल्याचं समोर आलंय जी व्यक्ती येरवडा जेल मध्ये आहे तिच्या नावावर मतदान करण्यात आलंय याबाबत उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना विचारणा केली मात्र आयोगाकडून कोणतंही उत्तर आलं नाही त्यामुळे कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय प्रभाग क्रमांक चोवीस ड मध्ये भाजपचे पुण्यातले निवडणूक प्रमुख गणेश बिडकर हे उमेदवार आहेत त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे गणेश नवथरे आणि शिवसेनेचे प्रणव धंगेकर यांचं आव्हान आहे त्यामुळे या प्रभागात झालेल्या बोगस मतदानामुळे खळबळ माजली आहे गुरुवारी मतदानाची वेळ संपल्यानंतर वसई पूर्वातल्या एका केंद्रात भाजप कार्यकर्ते आणि निवडणूक अधिकारी यांच्यात वाद झाल्याचे दिसून आलं वसई पूर्वच्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये शेठ विद्या मंदिर या शाळेत उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रावर भाजप कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला बोग कार्यकर्त्यांना मतदान केंद्रावर सोडण्यात आल्याने हा गोंधळ घातला गेला हा गोंधळ नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला यावेळी भाजप नेते आणि खासदार हेमंत सावरा यांनी घटनास्थळी भेट देत या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली मतदानाची वेळ संपल्यानंतर मतदान केंद्रात गेलेल्या पंचवीस माणसांची चौकशी व्हावी त्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदान केंद्रातले सीसीटीव्ही कॅमेरे तपासावेत अशी मागणी खासदार सावरा यांनी केली आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दोन उमेदवारांविरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे धाव घेतली आपल्या नावाचा गैरवापर करून मतदारांची दिशाभूल केल्याचा आरोप संघाने केला त्यामुळे उमेदवारांची उमेदवारी रद्द करण्यात करण्यात यावी अशी मागणी संघाकडून वॉर्ड क्रमांक एकशे अठरा आणि एकशे बावीस मधल्या दोन उमेदवारांनी स्वतःचा प्रचार करताना आर एस एस पुरस्कृत असा उल्लेख केल्याचं समोर आलंय वैशाली जी वॉर्ड क्रमांक एकशे अठरा आणि जी वॉर्ड क्रमांक एकशे एक बावीस हे दोन उमेदवार आहेत ते देशजनहित पार्टीकडून निवडणूक लढवत आहेत आरएसएस ही एक सांस्कृतिक संघटना असून ती कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा वैयक्तिक उमेदवाराला अधिकृतपणे पाठिंबा देत नाही त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे असं संघानं म्हटलंय राज्यभरात कालच्या मतदानाचा पॅटर्न पाहिला तर सकाळच्या वेळी मतदारांमध्ये फारसा उत्साह दिसला नाही मात्र दुपारनंतर मतदान केंद्रावर गर्दी व्हायला लागली पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत दुपारी साडेतीन वाजेपर्यंत फक्त छत्तीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान झालं होतं मात्र त्यानंतरच्या दोन तासात म्हणजे तीन तीस ते साडेपाच पर्यंत तब्बल पंधरा पूर्णांक आठ टक्के मतदान झालं शेवटच्या दोन तासात मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडले त्यामुळे हे मतदान कोणाच्या बाजूने जाणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे आता राज्यभरात दहा वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे पोस्टल मतांची मोजणी होईल त्यानंतर ईव्हीएमची मतं मोजली जातील बारा वाजेपर्यंत निकाल हाती यायला सुरुवात होतील दुपारपर्यंत बहुतेक महापालिकांचं चित्र स्पष्ट झालेलं असेल त्यामुळे आता राज्याच्या एकोणतीस महापालिकांमध्ये कोणत्या पक्षाला कौल मिळतो याकडे सर्वांचे लक्ष आहे तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कोणत्या पक्षाला कुठे सत्ता मिळेल तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद